हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन सेलिंगच्या व्हिडिओमध्ये. तर मागच्या दोन आठवड्यामध्ये मी दोन व्हिडिओ शेअर केलते, ज्याच्यामध्ये खूप छान अशा पद्धतीच्या साड्या मी दाखवल्या होत्या आणि खूप छान असा प्रतिसाद तुम्ही दिला. आशा करते की आजच्या सुद्धा व्हिडिओला तशाच पद्धतीचा प्रतिसाद देताल, कारण की साड्या सुद्धा तशाच सिलेक्टिव्ह घेतलेल्या आहेत. क्वालिटी म्हणताल तर त्याचं पूर्णपणे तुम्ही माझ्यावरती सोडा. जी क्वालिटी मला स्वतःला आवडलेली आहे तीच क्वालिटी मी तुमच्याबरोबर शेअर करते. दुसरी गोष्ट म्हणजे जी साडी तुम्हाला इथं खोलून दाखवली जाते तीच साडी तुमच्या हातामध्ये येते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या साडीचा रंग आणि डिझाईन तुम्हाला आवडलेला असतो तीच साडी तुम्ही घेत असतात. तर त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठेच कुठल्याही पद्धतीचा धोका असं तुम्ही म्हणू शकत नाही, नाहीये. अगदी पारदर्शक असा आपला हा व्यवहार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. साड्या दाखवण्यापूर्वी एक महत्वाची गोष्ट, ती म्हणजे जी साडी तुम्हाला आवडेल त्या साडीचा स्क्रीनशॉट काढायचा आणि त्या व्हिडिओमध्ये स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तो स्क्रीनशॉट पाठवायचा. तिथनं पुढची सगळी प्रोसेस व्हॉट्सअपवरतीच होईल. चला तर मग आता सगळ्यात पहिली साडी आहे ही, तुम्ही बघू शकता. सगळ्यात अगोदर याची किंमत तुम्हाला सांगते, अगदी फक्त साडेसहाशे रुपयांना अतिशय सुंदर अशी ही साडी तुम्हाला मिळते. आणि जर माझे व्लॉग्स तुम्ही कंटिन्युअसली पाहत असाल तर सेम अशाच पद्धतीची साडी राधिकाच्या अंगावरती, म्हणजे माझी जी जाऊ आहे लहान, तिच्या अंगावरती तुम्ही बऱ्याचशा वेळेस पाहिली असेल. तिचा रंग नेव्ही ब्ल्यू कलरचा होता आणि हा आहे ब्लॅक कलर. संपूर्णपणे अशा पद्धतीचा हा डिझाईन आहे आणि हा आहे याचा ब्लाऊज पीस. संपूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला अशा पद्धतीची लेस मिळते आणि साडेसहाशेच्या मानाने अतिशय उत्तम अशा पद्धतीचं याचं सूत आहे. तर ही साडी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लगेचच याचा स्क्रीनशॉट काढा, कारण की कसं होतं गेल्या वेळेस गेल्या आठवड्यामध्ये असंच झालं की एका साडीला इतक्या सगळ्या मागण्या यायच्या, म्हणजे एकच साडी सगळ्या साड्यांच्या बाबतीत तसं व्हायचं. पण माझ्याकडे साड्या असतात ठराविकच आणि गिराईक असतं भरपूर सगळं, तर त्याच्यामुळे पटकन साडी सिलेक्ट करा, चॉईस करा आणि मला स्क्रीनशॉट पाठवा. आजच्या व्हिडिओतली ही आहे आपली दुसरी साडी आणि या साडीचा पॅटर्न तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं याचं कलर कॉम्बिनेशन आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये तीन ते चार रंग वापरण्यात आलेले आहेत. आता माझ्या हातामध्ये मी जो धरलेला आहे तो आहे पदर आणि पदरावरती खालच्या बाजूने अशा पद्धतीनं सुती दोऱ्याचं वर्क केलेलं आहे. त्याला बॅकग्राऊंडला ब्लॅक कलर वापरलेला आहे, त्याच्यावरती दुसरा एक पॅटर्न आणि त्याच्यावरती नंतर तिसरा हा राखाडी रंगाचा पॅटर्न आणि संपूर्ण साडीला अशा पद्धतीची लेस देण्यात आलेली आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत साडीचं सूत अतिशय चांगल्या अशा प्रतीचे. याची किंमत आहे नऊशे रुपये आणि साडी नेसल्यानंतर खूप सुंदर अशा पद्धतीची ही साडी दिसते. कलर डिझाईन तुम्हाला आवडतोय का ते बघा आणि सुताचं मात्र तुम्ही माझ्यावरती सोडून द्या. सूत मी तुम्हाला चांगलंच देणार आहे. चांगलंच म्हणजे काय, तुम्ही जेवढा पैसा देताय त्या पैशाच्या मानानं त्याचं सूत राहणार आहे. हा आहे याचा ब्लाऊज पीस. जर ही साडी तुम्हाला आवडली असेल तर पटकन याचा स्क्रीनशॉट काढा आणि दिलेल्या नंबरवरती पाठवा.
याच्यानंतरचा हा आहे आपला पुढचा पॅटर्न. तर साडीचा पॅटर्न कशा पद्धतीचा आहे बघू शकता. याच्या अगोदरची जी साडी मी तुम्हाला दाखवली होती ती पूर्णपणे याच्यापेक्षा वेगळी आहे, त्याचा पॅटर्न वेगळा आहे डिझाईनचा आणि याचा सुद्धा वेगळा आहे. याची किंमत आहे साडेनऊशे रुपये. सुरेख असा या साडीचा रंग आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत मस्त अशा पद्धतीची याला डिझाईन देण्यात आलेली आहे. हा आहे निऱ्यांचा भाग. निऱ्यांमध्ये अशा पद्धतीचा हा पॅटर्न आहे. सुती वर्क केलेला आहे दोऱ्याचं. तर तुम्ही बघू शकता खूप सुरेख अशा पद्धतीची ही साडी आहे. हा आहे याचा ब्लाऊज पीस. अशा पद्धतीच्या साड्या जेव्हा घरी एखादा छोटा मोठा कार्यक्रम असतो पण बायकांना त्यावेळेस काम असतं, तर तशा वेळेस या साड्या नेसायला बड्या पडतात. जर ही साडी तुम्हाला आवडली असेल तर पटकन याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आजच्या व्हिडिओमधली ही आहे आपली चौथी साडी आणि याची किंमत आहे साडेनऊशे रुपये. तर तुम्ही बघू शकता याचं कलर कॉम्बिनेशन अप्रतिम अशा पद्धतीचे. याच्यापूर्वी आपण जी साडी पाहिलेली होती अगदी सेम तशाच पद्धतीच्या साडीतनं हा पॅटर्न आहे. पण मला असं वाटतं ह्या दोन्हीचंही कॉम्पिटिशन आहे कलरच्या बाबतीत. अतिशय सुरेख अशा पद्धतीचं हे कॉम्बिनेशन आहे. तुम्ही बघू शकता हा नेस्ता म्हणजे जिथं आपल्या निऱ्या येतात तो साईड ही आणि ही आहे पदराची बाजू. याचं सूत एकदम लाईट वेट आहे. सुताला साडी चांगली आहे पण असं नाही की हा बाबा खूप साडी जड आहे. नेसल्यानंतर अगदी तुम्हाला तसं जाणवणार सुद्धा नाही, एकदम हलकं फुलकं अशा पद्धतीचं जाणवेल. आणि सध्या तर प्रचंड उन्हाळा आहे, तर उन्हाळ्यामध्ये अशा साड्या कधीही कम्फर्टेबल राहतात. हा आहे याचा ब्लाऊज पीस. खूप सुंदर अशी साडी आहे. तुम्ही लगेच याचा स्क्रीनशॉट काढा. किंमत आता बऱ्याचशा जणांचा कसा इश्यू असतो की ताई साडेनऊशेची साडी ही खूप किंमत आम्हाला वाटतेय जास्त. पण किमतीच्या बाबतीत मला तुम्हाला एक सांगावंसं वाटेल की कसं होतं, आता सुरत सुरतमध्ये साड्या तयार होतात, तिथं म्हटल्यानंतर अर्थातच ही साडी साडेनऊशे रुपयाला नसणार, अगदी कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला तिथं मिळू शकते. सेम सुरत प्रमाणेच आपल्या इथं म्हणजे मुंबई, पुणे अशा ठिकाणी सुद्धा साड्या तयार होतात नाही म्हटलं तरी. तर त्याच्यामुळे मुंबई पुण्यामध्ये सुद्धा याचे रेट कमीच राहतात. आता आपण काय करतो, साड्या तिकडून आणतो, मग येण्या जाण्याचा खर्च, ट्रान्सपोर्टचा खर्च आणि मध्ये बरेचसे ब्रोकर असतात, त्या ब्रोकरचं जे काही कमिशन असेल ते कमिशन, अशा पद्धतीनं करत करत या साड्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात, म्हणजेच माझ्यापर्यंत पोहोचत असतात. तर त्याच्यामुळे अर्थातच या साडीच्या किमतीचा जो आकडा आहे तो हळूहळू थोडासा वाढलेला असतो. बऱ्याचशा ठिकाणी असं सुद्धा जाणवेल की ही साडी मी तुम्हाला आता साडेनऊशे रुपयाची लावलेली आहे किंवा दाखवलेली आहे, याच्यापेक्षा सुद्धा याची किंमत जास्त सुद्धा असू शकते आणि कमी सुद्धा असू शकते. ज्या ठिकाणी आपण राहतोय त्या ठिकाणानुसार प्रत्येक वस्तूची किंमत ठरत असते. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्यांचं कोणाचं म्हणणं असतं ना की ताई किंमत खूप आहे, तर त्या लोकांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि मग तसं बोलावं. चला तर ही साडी दाखवून झालेली आहे, आता आपण पुढचा पॅटर्न पाहूयात.
तर याच्यानंतरची अतिशय सुरेख अशा पद्धतीची ही साडी आहे, तुम्ही बघू शकता. तर याची किंमत आहे नऊशे रुपये आणि सूत खूप छान आहे. आणि सगळ्यात अगोदर तर ही साडी आपण उघडून पाहूयात. सगळ्यात अगोदर तर ही साडी तुम्ही बघून घ्या, अतिशय सुरेख अशा पद्धतीची ही साडी आहे आणि नेसल्यानंतर तर वाह क्या बात आहे, खूप सुंदर अशा पद्धतीची ही साडी दिसते. तुम्हाला मला असं वाटतं की ज्यांना कोणाला साड्यांची चॉईस आहे त्या व्यक्ती ही साडी नक्कीच सिलेक्ट करतील. तुम्ही या साडीचा आतला पॅटर्न बघा, त्याचबरोबर याच्यासाठी वापरण्यात आलेली लेस बघू शकता आणि लेस सुद्धा कशा पद्धतीचे हे सुद्धा बघा. अगदी थोड्या थोड्या अंतरावरती अशा पद्धतीने यांनी हे स्टोन चिटकवलेले आहेत आणि स्टोन असे नाही आहेत की बाबा हे लगेच निघून जातील, अक्षरशः तुमची साडी फाटली तरी सुद्धा हे स्टोन मात्र आहे तसे राहतील. इथं बघा ही साडी आणि हा आहे याचा ब्लाउज पीस, हा आहे याचा ब्लाउज पीस. सुंदर अशा पद्धतीचे हे कॉम्बिनेशन आहे, पांढरा कलर आणि पांढऱ्यासोबत अशा पद्धतीचा सुंदर कलर, खूप सुंदर असं हे कॉम्बिनेशन आहे. जर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर पटकन याचा स्क्रीनशॉट काढा. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या साड्यांमध्ये म्हणजे हा जो सेम पॅटर्न आहे याच्यामध्ये आणखीन माझ्याकडे तीन कलर आहेत, तर ते तीन कलर सुद्धा मी तुम्हाला उलगडून दाखवणार आहे. आता आपण जी साडी पाहिली हा त्यातलाच आणखीन एक मस्त असा रंग आहे, तुम्ही बघू शकता खूपच सुंदर अशा पद्धतीचा हा रंग आहे आणि याची क्वालिटी सुद्धा तशाच पद्धतीची आहे, म्हणजे तुम्ही इथं बघू शकता अतिशय सुंदर अशी ही साडी आहे. याचं सूत तुमच्या लक्षात आलं असेल आणि याची किंमत आहे नऊशे रुपये. फक्त नऊशे रुपयांमध्ये तुम्हाला खूप चांगल्या प्रतीची, खूप चांगल्या क्वालिटीची ही साडी मिळते. तर स्क्रीनशॉट पटकन काढून घ्या ज्यांना ज्यांना साडी आवडते. मला असं वाटतं गेल्या आठवड्यात तर भरपूर जण, बापरे, अक्षरशः काही काही जणांनी तर पैसे जमा केलते, त्यांना मी पैसे रिफंड केले, कारण की एकाच साडीचे डबल पैसे मी कसे घेणार म्हणजे दोन व्यक्तींकडनं. तर त्याच्यामुळे तुम्ही आता उशीर करू नका. बऱ्याचशा जणी काय करतात, विचार करत बसतात. गेल्या आठवड्यात तसंच झालं, बायका विचार करत बसल्या आणि त्या विचार करण्याच्या नादात त्यांच्या आवडीची साडी निघून गेली. मग त्यांना मला असं सांगावं वाटलं, त्यांना मला असं सांगावं लागलं की ताई आत्ता नाही जमलं, नेक्स्ट आठवड्यात ट्राय करा. तर त्याच्यामुळे आत्ताची ही संधी तुम्ही घालवू नका, पटकन स्क्रीनशॉट काढा. हा आहे तिसरा रंग, सेम पॅटर्न, रंग तिसरा, किंमत नऊशे रुपये, सूत अप्रतिम. पटली असेल तर पटकन स्क्रीनशॉट काढा, नंबर दिलेला आहे तो माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा आणि पटकन साडी बुक करून टाका.
अशा पद्धतीच्या साड्या जेव्हा नवरात्रामध्ये नऊ रंग असतात त्यावेळेस तुम्ही वापरू शकता. महादेवाची ज्यांना आवड आहे त्याच्या पूजेसाठी सुद्धा ही साडी तुम्ही वापरू शकता. तुम्हाला हवं तसा या साडीचा उपयोग करू शकता, कुठेही घालून जाऊ शकता, तुमचं कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. याच्यावरचा ब्लाऊज मात्र शिवताना खूप छान अशा पद्धतीचा थोडासा फॅन्सी शिवायचा, अतिशय सुंदर असा लुक येतो आपल्या साडीला. आता आजच्या व्हिडिओ मधली आपली सगळ्यात शेवटची साडी, रंग तुम्हाला दिसतोच आहे. हे जे पॅटर्न आहे ना आत्ताचा चार साड्यांचा, त्यातले रंग एक से बडकर एक अशा पद्धतीचे आहेत. म्हणजे कुठल्याच रंगाच्या बाबतीत तुम्ही असं म्हणू शकत नाही की नाही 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 मला हा थोडासा आवडला नाही. तुम्ही उलट असं म्हणू शकता की बाप रे मला चारही रंग आवडलेले आहेत आणि आता मी काय करू. गेल्या आठवड्यात एका ताईंनी तसंच केलं, अक्षरशः त्यांना चार साड्या आवडल्या, त्यांनी एकदम एकदम चारही साड्या त्यांनी घेतल्या. हा पॅटर्न आणि बापरे किती सुंदर अशा पद्धतीचा याचा ब्लाऊज पीस आहे. तुम्ही रंग बघू शकता, सुंदर अशी क्वालिटी मिळतीये, डिझाईन चांगला आहे, घ्यायला काहीच हरकत नाही. अशा पद्धतीच्या साड्या परत परत येणार नाहीत आणि एकदा गेल्यावर मात्र मग तुम्हाला परत म्हणावं लागेल की ताई आता सेम प्लीज तोच तोच पॅटर्न आहे का बघा ना, कारण की मला तो खूप आवडला पण त्यातला रंग गेला. तर आता चार रंग तुम्हाला दाखवलेले आहेत, त्याच्याबरोबरच आपण पहिले सुरुवातीला जे रंग दाखवलेले होते, जे पॅटर्न दाखवलेले आहेत ते सुद्धा युनिक अशा पद्धतीचे. साडीच्या किमतीची काळजी तुम्ही करू नका, मी माझ्या परीने अतिशय कमीत कमी किंमत लावत असते आणि शेवटी कसं असतं ट्रान्सपोर्टचा जो खर्च आहे तो मी स्वतः भरते. स्वतः भरते म्हणजे काय, तुम्ही जे पैसे दिलेले असतात त्यातनंच मी भरते, म्हणून त्याचा सुद्धा आकडा थोडासा त्याच्यामध्ये असतो. एका साडीला जवळजवळ शंभर ते सव्वाशे रुपये खर्च येतो तुमच्यापर्यंत येण्यासाठी, मग तुम्ही विचार करा. तर चला आजचा होता हा आपला व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला, याच्यामध्ये दाखवलेल्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच पद्धतीच्या छान छान साड्या घेऊन याच्यानंतर सुद्धा मी येणारच आहे. आणि हा जी जी साडी आवडलेली आहे ती व्हॉट्सअप करा. पुन्हा भेटूयात एका छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.